हॅलो, माझ्या व्हिडिओ मंदाकिनी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. मी आज तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवणार आहे. हे बघा, पहिलं माझा रात्रभर दिवा असतो, त्याच्यामुळे असं छान राहतं ते. सकाळी पूजा केले केल्यासारखं वाटतं. सकाळी सगळं माझं व्यवस्थित सकाळचं पाणी लावलं आहे. आता मला मस्त चहा ठेवला आहे, चहा उकळतो माझा. चला तुम्हाला बाहेर दाखवते मी. हे बघा, आमच्या सकाळी पोर आमचा श्री उठला, बाहेर दाखवते मला मी मला सगळं. बघा, रांगोळी, सगळं रांगोळी झाली माझी सकाळी सकाळी. बघा कसं फ्रेश वातावरण असतं सकाळचे. ठीक आहे, खूप छान असं सूर्योदय असतो आणि पक्ष्यांचा कसा किलबिलाट असतो बघा. माझी सगळी रांगोळी वगैरे काढून झाली, दिसते का तुम्हाला? असं झालं माझं. रोज सकाळी 3 ठिकाणी रांगोळी असते, म्हणजे तुळशीपुढे पण असते, दारात असते. तुम्हाला दाखवते बघा आता फुलं पण सगळे बघा, सगळे आता झाडं सगळ्यांची पानगळती लागली, फक्त मोगरा छान फुटला आहे. आणि त्यांनी बघा, मी चिमण्यांना असं पाणी भरून ठेवते, मला खूप आवडतं. आणि त्यांना सगळे टाकत राहायचं, त्या दिवसभर पाणी पण पितात. बघा किती छान फुलं आले. म्हणून आता आम्ही थोडं तरी भाजी धुतली तरी पाणी नाही. बघा सूर्य किती छान झालेला आहे. सकाळी सकाळी रोज सूर्यदर्शन होतं आम्हाला. बघा सकाळी 7, आता सकाळी 7 वाजले. हे बघा सगळ्या झाडांना मी थोडं थोडं पाणी घालतं, त्यामुळे ती झाडं सगळे छान आहेत बघा असे. बघा असं गुलाब छान तो छान फुलला आहे. हे का किती छान आला गुलाब आहे, मस्तपैकी आला टवटवीत छान झाला आहे.